बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
गेल्या वर्षी पुण्याला एका अधिवेशनाला मी गेलो होतो. अधिवेशन होतं डिक्की या संस्थेचं. आता आपल्याला वाटेल हे डिक्की म्हणजे काय, तर डिक्की म्हणजे Dalit Indian Chamber of Commerce and Industries. ही संस्था एका मिलिंद कांबळे नावाच्या एका कार्यकर्त्याने काढलेली आहे. हा कार्यकर्ता आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे. आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी परिषद कशाची ठेवली होती, तर दलित समाजात उद्योग करणाऱ्या उद्योजकांची परिषद त्याने पुण्यात तीन दिवसाची भरवली होती. यामध्ये जे सहभागी झाले होते सगळे दलित समाजातले होते. ज्यांचे स्टॉल होते त्या एक्झिबिशन मध्ये सगळे दलित समाजातले होते. आणि याच्या उद्घाटनाला रतन टाटा आले होते. रतन टाटाने कौतुक दखल या कार्यक्रमाची घेतली. मिलिंद कांबळेंना म्हणजे माझ्याशी स्नेह जडला आणि त्यांनी मला त्या कार्यक्रमाच्या परिषदेच्या समारोपासाठी निमंत्रित केलं होतं. मित्रांनो, मी समारोपासाठी गेलो आणि ते पूर्ण एक्झिबिशन त्याचं बघितलं. पन्नास स्टॉल होते. या पन्नास स्टॉलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा व्यवसाय करणारे सगळी दलित मंडळी होती. त्यातला एक स्टॉल इतका मोठा होता, त्यांना मी टर्नओव्हर विचारला तर ते मला म्हणाले की पाचशे कोटीचा माझा टर्नओव्हर आहे. मित्र, एक दलित माणूस पाचशे कोटीचा टर्नओव्हर करणारा उद्योग निर्माण करू शकतो, हे काय आहे? हे बाबासाहेबांच्या विचाराचं प्रतिबिंब आहे. आणि हा बाबासाहेबांनी सांगितलेला पुढच्या काळाचा संघर्ष जो आहे त्याचं हे प्रतीक आहे. एक अभिनव बँक मला त्या एक्झिबिशन मध्ये दिसली, सिद्धार्थ कोऑपरेटिव्ह बँक हे त्या पुण्यातल्या बँकेचं नाव. नामदेव जगताप या माणसाने एकोणीसशे सत्तर साली ही बँक स्थापन केली. आणि कुठे केली तर सदाशिव पेठमध्ये. पुण्याच्या सदाशिव पेठमध्ये कोण राहतं आपल्याला माहिती आहे, सगळी ब्राह्मण वस्ती राहते. आणि त्यांना मी विचारलं की तुमचे सभासद किती, तर म्हणाले साडेचार हजार सभासद. तुम्ही कोणाकोणाला लोन दिलं, तर म्हणे एक हजार लोकांना लोन दिलं. तर त्यात सदाशिव पेठेमधले किती, तर म्हणाले नव्वद टक्के सदाशिव पेठ मधले आहेत. मित्रो, बाबासाहेबांच्या विचाराचं प्रतीक काय आहे, तर हे प्रतीक आहे. म्हणजे दलित माणसांनी काढलेल्या बँकेतून ब्राह्मण कर्ज घ्यायला येतो, हे तर बाबासाहेबांच्या विचाराचा विजय आहे. हा संघर्ष करण्याची गरज आहे.